काल आपण एक व्हिडिओ तुम्हाला तुमच्या ग्रुपवर पाठवला होता. गणिताचे काही गोष्टी असतात त्या सिंपल ट्रिकनं आपण समजून घेऊ शकतो. आज आपण ते समजून घेतलं, एकदा पुन्हा समजून घ्यायचं आणि तुमच्यापैकी एकानं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये समोर यायचंय आणि मला समजून सांगायचंय, तुम्ही समजून सांगायचंय मला नंतर. हा लक्षात रेडी आहे सगळे? पुन्हा एकदा समजून सांगतो पहा. सदुसष्ट गुणिला सात, तर आपण दहा पर्यंत आपले पाढे पाठ असले का नाही तर आपण शंभर पर्यंतचे पाढे सहज तयार करू शकतो. ते कसे पहा, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास खाली लिहिले.
एकोणपन्नास,
त्यानंतर साईन सात बेचाळीस, बेचाळीस, बेचाळीस अधिक चार शेहेचाळीस, शेहेचाळीस खाली आले, नऊ आपण खाली घेतले, हे झाले त्याचं उत्तर.
बेचाळीस, शेहेचाळीस,
हे आपण आधी केलेलं आहे, आता परत फक्त एकदा समजून सांगतोय तुम्हाला. आठ दोन्ही सोळा, आठी आठी चौसष्ट, चौसष्ट मध्ये आपण एक मिळवला, पासष्ट इथे लिहिले, सहा खाली घेतले, हे झाले याचं उत्तर.
चौसष्ट, पासष्ट,
त्यानंतर सत्तावीस गुणिला तीन दिलेलं आहे आपल्याला, तर आपण सात्री एकवीस, तीन दुणी सहा, सहा अधिक दोन आठ खाली लिहिले, एक खाली घेतला, एक्क्याऐंशी हे झालं याचं उत्तर.
एकवीस, सहा,
त्यानंतर बहात्तर, आठ गुणिला दोन, आठ दुणी सोळा, साती आठी छप्पन, साती आठी छप्पन.
सोळा, छप्पन, छप्पन.
तर इथे आपण काय केलं, छप्पन अधिक एक सत्तावन्न खाली घेतले, सहा खाली आलं, हे झाले याचं उत्तर. त्यानंतर पंचवीस सुद्धा आपण एका विद्यार्थ्याला सांगतो, त्यानं ते तसं केलं. तर एकंदर आता आपण आपल्यापैकी एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एका विद्यार्थ्याला बोलवणार आहे. कोण येतं? येतो, चालेल. आता मी एक उदाहरण देतो त्याला, किती बोलतो त्याला उदाहरण देतो की इकडं. आता तू मला
घेतलं ना.
ब्याऐंशी गुणिला
आमच्याकडे.
पाच याचं उत्तर करून दाखव.
पाच गुणी दहा याचा गुणाकार करायचा, पाच गुणी दहा आणि याचा गुणाकार करायचा, आठ पंचेचाळीस
हळूहळू हा हा हम्म
आणि याची बेरीज करायची
चाळीस अधिक किती होतात?
एक एकेचाळीस,
एक्केचाळीस आणि
शून्य द्यायचा इथं,
शून्य खाली घेतलं. बरं, उत्तर काय आलं?
चारशे दहा.
चारशे दहा. थ्री क्लॅप्स याच्यासाठी.